वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
चाळीसगावला एम आय डी सी कापूस गोडाऊनला आग लागून लाखोंचे नुकसान. दिनांक बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव एम आय डी सी मध्यरात्री साडेतीन वाजता कापूस गोडाऊनला आग लागली. अग्निशमन बंब यांना पाचारण करण्यात आले. यामध्ये एकूण चार अग्निशमन बंब, चार गाडी आग विझविण्याचा प्रयत्न चालू असतानाही आग बारा तास उलटून गेले असले तरी आग आटोक्यात आली नाही. आगीचे कारण अद्याप अस्पष्ट असून आगीमध्ये किती नुकसान झालेलं आहे याचा अंदाज वर्तवता येत नाही. पुढील तपास चालू आहे. वंदे महाराष्ट्र मीडिया प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.